अखिल भारतीय विद्यार्थी परिषद औराद शहाजानी तर्फे रोडवरील खड्ड्यांमध्ये बेसरमाचे झाड लावून प्रशासनाचा निषेध करण्यात आले. अ.भा.वि. परिषदचे औराद येथील अध्यक्ष शिवानंद कत्ते व त्यांचे इतर सहकारी आंदोलनामध्ये उपस्थित होते. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन खड्डे बुजवून घ्यावे अशी मागणी करण्यात आली. अन्यथा अ.भा.वि. परिषदेतर्फे पुढील आंदोलन ठरवण्यात येईल. यावेळी शिवानंद कत्ते, गोपाळ हुलसुरे, स्वरूप कत्ते, निहाल मुल्ला, ओमकार तदोळगे, भागवत बिरादार, राम भंगे, पवन सगर, नामदेव बिरादार, बळीराम घंटे, कृष्णा छत्रे, कृष्णा भंडारे, ओमकार कत्ते आदी उपस्थित होते. के फाय न्यूजकडून आमचे औराद शहाजानी प्रतिनिधी शहाजेब कादरी.
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे औराद शहाजानी येथे अ, रस्त्याचा निषेध करण्यात आला आहे. आपल्या औरादमध्ये पूर्ण खाल्ल्या दर्जाचे रोड झाले आहेत, तसेच आपल्या औराद नगरीमध्ये पूर्ण मेन रोडवर खड्डे पडले आहेत. त्यामुळं मी आणि माझे सर्व विद्यार्थी बांधव मिळून औराद शहाजानीमध्ये निषेध करत आहोत व तात्काळ प्रशासनाला निवेदन देत आहोत की लवकरात लवकर ह्या खड्ड्याची दुरुस्ती करून घ्यावे, नाहीतर आम्ही पुढलं आंदोलनाचं काय ते लवकरात लवकर दिशा देऊन टाकू. आणि मी प्रशासनाला विनंती करतो की आमच्या ह्या निषेधाचं लवकरात लवकर हे करून अं, सह सहकार्य करा.